हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खारीक आणि खोबऱ्याचे लाडू. हाडांच्या मजबूतीसाठी खूप छान असतात. चला तर आपण साहित्य बघूया. खारीक दोनशे पन्नास ग्रॅम, खोबरं दोनशे पन्नास ग्रॅम, काजू बदाम पन्नास पन्नास ग्रॅम, गूळ दोनशे ग्रॅम, डिंक शंभर ग्रॅम, वेलची पावडर आणि पांढरे तीळ. गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं. त्या तुपामध्ये खारीक छान भाजून घ्यायची. खारीक भाजून ती परातीमध्ये काढून घ्यायची. त्याच्यानंतर खोबरं पण तुपामध्ये भाजून घ्यायचं. छान असं खोबरं भाजून झालं की ते सुद्धा परातीमध्ये काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये परत तूप टाकून डिंक तळून घ्यायचा आहे. छान मस्त असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा. थोडा थोडा करून टाकायचा, म्हणजे छान फुलतो तो.
A lullaby sung to the open sky.
काजू बदाम रोस्ट करायचे, काढून घेतले काजू बदाम. खारीक आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून जाडसरच कुटायचं. त्याच्यानंतर जो आपण डिंक भाजलेला होता, तळलेला होता, तो पण मोठा मोठा कुटून घ्यायचा. त्याच्यानंतर काजू बदाम ते सुद्धा मोठं मोठं कुटून घ्यायचं. हे सगळं मिक्स करायचं, छान असं मिक्स करायचं. तीळ भाजून घेतले. मगाशी जे तूप राहिलं होतं त्याच तुपामध्ये मी गूळ टाकला, थोडंसं पाणी टाकलं आणि मेल्ट करायचं ते, त्याची पाक किंवा चाशणी बनवायची नाही. छान मिक्स करायचं, हात घालायचा नाही, गरम असतं ते. तीळ टाकले. आता थोडंसं कोमट झालंय, मिक्स करून घ्यायचं छान आणि त्याचे लाडू बनवून घ्यायचे. छोटे छोटे असे लाडू तयार केले आहेत मी. एक एक करून सगळे लाडू तयार करून घ्यायचे. बघा कसा छान मऊ झालाय लाडू, खायला स्वादिष्ट लागतात, अतिशय उत्तम, हाडांच्या मजबूतीसाठी खूप छान असतात.
In the arms of solid.